नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत वडे. हे वडे कसे बनवायचे, त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे उपवासाचे वडे आहेत शाबू तांदळाचे. त्यासाठी मी सर्वप्रथम बटाटे घेतले तिथे 4. तर हे आपल्याला शिजवून घ्यायचे. तर चांगले शिजण्यासाठी पटकन त्यासाठी मी मीठ टाकलं आहे. तर 3 ते 4 शिट्यामध्ये आपले बटाटे चांगले शिजवून घ्यायची. तिथे एक सुकं मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्यामध्ये मी 1 वाटी म्हणजे पाव किलो शाबू तांदूळ घेतले. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. हे एकदम असं बारीक होणार नाही पीठ, थोडंसं जाडसरच राहील, पण शाबू तांदूळ भिजत ठेवलेले नाही आहेत, त्यामुळे असे बारीक करून घेतले. तर इथे शेंगदाणे घेतलेत मी अर्धी वाटी छोटी, ते आपल्याला भाजून घ्यायचे थोडेसे. तर दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून झालेत आपले. त्यामध्ये ओलं खोबरं मी एक नारळाचा अर्धा भाग घेतला आहे इकडे. त्यामध्ये हिरवी मिरची 3 ते 4, तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता, नाही शेंगदाणे. एवढं साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं. तर बटाटे पण आपले शिजले आहेत. आता ते आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत, साल काढून त्याची. ते झाल्यानंतर आपण ते मिक्सरला ओलं खोबरं केलं होतं ते त्यामध्ये ॲड करायचं आहे. अशी घरी रेसिपी नक्की घरी केलं करा. बटाटे वडे करण्याऐवजी हे वडे असे वडेही नक्की करा. बटाटे वडेही मी केले होते, ब्रेड वडे, त्याची लिंक मी खाली तुम्हाला देते. आता इथे मी साबुदाणा जे आपण मिक्सरला लावलं होतं ते त्यामध्ये ॲड केलं आहे आणि चवीनुसार मीठ. याच्या आधी मी उपवासाची भाजी पण दाखवली आहे, त्याची लिंकही तुम्हाला देते मी खाली लिंक बॉक्समध्ये, नक्की बघा तीही. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं आणि आपल्याला वड्याच्या आकाराचं असे वडे करून घ्यायचे गोल गोल, जसे तुम्हाला साईज पाहिजे त्याप्रमाणे. हे असं कमी साहित्यामध्ये अशी झटपट होणारी रेसिपी आहे आणि साबुदाणा भिजत न ठेवता लवकर होणारी रेसिपी आहे. अशा प्रकारे हे करून घ्यायचं. हे सर्व जसे मी करून घेतले, हे मस्त वाटतं असे पण. तर तेल गरम झालं आहे, तर आपण पहिले तेल गरम झालं का बघूया. हे बघा, चांगलंच तेल गरम झालं आपलं. आता ते आपण एक एक करून असं दोन्ही बाजून भाजून घ्यायचे. ही उपवासाची स्पेशल रेसिपी आहे. हे बघा, आपलं चांगलं एका बाजून भाजल्यानंतर तेलामध्ये दोन्ही बाजून पुन्हा भाजून घ्यायचे व्यवस्थित, थोडंसं लालसर होईसर.
तुम्ही ह्याच्यात खोबऱ्याची चटणीही करू शकता, त्याबरोबरही खाऊ शकता, दहीबरोबरही खाऊ शकता. दहीबरोबर खाल्ल्यानंतर ते मस्त लागतात. अशी रेसिपी घरी नक्की करा आणि केल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की साबुदाण्याचे वडे तुमचे कसे झालेत ते. हे आता मी दहीसोबत घेते. आता व्हिडिओ केल्यानंतर मला नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.